नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी या युट्युब चॅनल वर आपल्या स्वागत आहे तर आज आपण बघूया शिगलीला श्री गणेशाय नम हे शंकराम तू मूर्ती मंद महामंद्र आहे वेदांना वंदनीय आहेस तू भोळा चक्रवर्ती आहेस शिवयोगाच्या रूपाने तू सम भद्रायूला अभात नीती शिव शिकवलीस मी तिला नमस्कार करतो सांगतात ऋषभाने भद्रा नीती धर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच शिकवले त्याने सांगितल्याप्रमाणे भद्राईने ऋषभाने भद्राला ज्यांच्या नादाने शत्रू मूलकित होतील अशा मौल्यवान शंख भेट म्हणून दिला त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे लखलखी खडक दिले विज कृपेने बारा हजार हत्तीचे बळ दिले भद्राईला अनेक उभाशीर्वाद देऊन ऋषभ अंतर भ्यान पावला भद्राई आणि श्रीमती श्री गुरु ऋषभाचे नित्य स्मरण करून त्याच्या उपदेश वचनांना अनुसरून वागत काही वर्षे लोटली दाशार्या देशात मगध देशाचा राजा हेमरक यांनी भयंकर धुमापूर घातला ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धास सिद्ध होऊन शत्रू वर सारून गेला पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यांपुढे त्याचे सर्व प्रयत्न तिथे पडले त्याचा दारुण परा पराभव झाला वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या दिशेची वाताहात झालेली आहे हे वित्य कळताच भद्राई तव ताडून उठला शास्त्र ते जाणे लागला त्याने श्री गुरुचे स्मरण करून शिव कवच धारण केले शंख व कडक घेतले किंमतीचा आशीर्वाद घेऊन आणि अज्ञापरांचा पुत्र सुनय ह्याला सोबत घेऊन तो युद्धात निघाला युद्धभूमीवर भद्रायू आणि सुनय ह्या दोघांनीही शत्रू व अविरत शरवृष्टी केली गुरुंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर असे त्यांनी शत्रूवर येऊ केली आणि शत्रू पक्षात भयंकर संहार घडविला त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्ध कौशल्य पाहून वज्रबाहू थक्क झाला आपल्या सैन्याची ही दिरावस्था पाहून हे मरत तव ताळून भद्रा युवक साल करून दिला हेमरत महाबलवान असल्याने तो हार जात नव्हता हो हे लक्षात येतात भद्राईने शिवयोग्याने दिलेले खडक बाहेर काढले ते खडक म्हणजे कालाप निश्चित कराल जी जिव्हा त्यापुढे बाहुबलांची काय निघतात ते खडक पाहूनच हेमरथाचा जेण सुटला तो उरल्या सुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागला ते पाहतात भद्राईने चपळ आईने पाठलाग करून त्याला पकडले वस्तऱ्या तारकी धार असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी आणि त्याला पूर्ण करून टाकले भद्राईने आणि प्रधान सह आपल्या पायावर सुटका ठेवले वज्रबाहूला रदू आवरेना या उपकार करत्या मुलांचे कोणत्या शब्दाने कौतुक को करावे ते त्याला कळत नव्हते भद्राईने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले आणि राजे सिंहासनावर बसवले त्याला भेटण्यासाठी कमवून सर्व जमलेले असताना राजा होऊन ज्याने महासंकटातून मला सोडविले त्या उपकारकर्त्यांचे आभार मानाल बलराईने राजाकडून आज्ञा मागून तीन दिवसांनी परत येण्याचे वचन दिले शत्रूला बंदीत ठेवून त्यांच्यावर चौक बहारा ठेवण्यासही सांगितले त्यानंतर सुन याला बरोबर घेऊन तो रथाते निघून गेला भद्राऊने चुमकी व कराला वंदन करून आपला पराक्रम सांगितला त्यांना त्याचा खूपच वाटला शिवयोगी ऋषभ नैश देशात कपट झाला त्यांनी चित्रागण व सीमंतिनीची भेट घेऊन त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते त्यांच्या आत्याच्या पर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला आणि भद्रायूला आपला जावाई करून घेण्याविषयी त्या दोघांना हे ऐकता त्या दोघांना धन्यता वाद ऋषभाला वंदन करून त्याची पूजा केली ऋषभाने वचन प्रमाण मानून तित्रगंधाला आपला नगराकडे पाठविला विवाहाचा संदेश मिळतात सर्व तयारी करून पद्ध्याकर आपली पत्नी पुत्र सुनै सुमती भद्रायु सेवक वर्ग यांना बरोबर घेऊन देशात दिला भद्रायुंदा पाहून लोकांना अत्यंत आनंद झाला त्यांनी कीर्ती मारिनीच्या भाक्याचे मनपूर्वक कौतुक केले चित्रानंदाच्या निमंत्रणावरून अनेक राधेचा विवाहात उपस्थित होते वज्रबाहू ही पर... परिवार आला होता भद्राईला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला भद्राईने त्याला एकांतात नेऊन आपली ओळख सांगितली शिवयोगी ऋषभाच्या कृपा दृष्टीने व त्यांनी दिलेला शिंगो आत नेने व माझी आई तरलो लो आता कुदीना हा त्याच्या आम्हाला पहावयात मिळत आहे असे सांगितले भद्रा हिने सर्व इतिहास सांगून सुमतीची व वज्रबाहूची भेट घडवून दिली तिला पाहू वज्रबाहू फार लज्जित होऊन स्वतःची निंदा करू लागला तिलाही मागील दुःखाच्या आठवणीने रडू कोसळले ती शिवयोगी ऋषभाला कृतज्ञता नमन करू लागले वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्धार काढले तो तु म्हणाला तुमती तू तु खरोखरच धन्य आहे तू माता पित्याची कर्तव्य एकत्र पार पाडले मी आभागी मी तुला व मुलाला टाक शकले पण तू मला पुत्र दिला आणि राज्यही दिलेस माझ्या राज्याची तू खरी पामिनी आहे त्याचे बोलणे संपतात भद्राईने धावत जाऊन पित्याचे पाय धरले तेव्हा वज्रबाहूने अत्यंत ते जिवाळ्याने भद्राई हृदया हृदयाशी धरले वज्रबाहूने किती मालिनी व भद्राईला आपल्या अंकावर बसवून वासल्याने त्यांच्या पाठीवरून हात फिरवला सर्व राजांना भद्रायूचे चरित्र समजले शिवपाथरणीचे महात्मे कळले भद्रा हिने पद्माकर आणि पुणे यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले ठरवलेल्या शुभ मुहूर्तावर भद्रायू आणि कीर्ती मालिनी यांचा विवाह थाटामाटाने संपला संपन्न था। झाला वज्रबाहू आपल्या मुलाला तुनेला तुमतीला पद्माकराला व सुनयाला घेऊन विदर्भ देशात परत आला त्याने राज्य यंत्रणेचे सर्वाधिकार तुम्हा तिच्या हाती दिले सर्व शत्रूंना आपले मांडलिक करून त्यांच्या वार्षिक कारभार निश्चित करून तोडून दिले भद्रायूला राज्य देऊन वज्रबाहू तुमती सह हिमालयातील केदार छेत्री गेला के व तेथे दृष्ट निष्ठेने ते दोघेही शिव आसन करू लागले भद्रायूने उत्तम प्रकारे राज्य कारभार चालविला तो आणि कीर्ती मालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करीत असे एके दिवशी ते दोघे वन विहारासाठी गेले असता भद्रायूला एक ब्राह्मण दापत्य जीवाच्या आकांता ओरडत धावत येताना दिसले एक भला मोठा वाघ त्याची मागे लागला होता ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीतून सडवण्याची भद्राईला विनंती केली भद्राई धनुष्य बाण सावळी लग धावला पण तेवढ्यात वाघाने ब्राह्मणीवर झडप फार भद्राईच्या देखत तिला उचलून नेले भद्राईने वाघावर अनेक बाण सोडले पण ते अंगात नाही ते ब्राह्मणा पत्नीला घेऊन अरण्यात बिपिनाचा झाला ब्राह्मणाला दुःख सहन होईना तो आक्रोश करून भद्रा धिक्कार करू लागला त्याचा आक्रोश पाहून भद्राई म्हणाला मी तुला हवे ते देतो तुझे लग्न लावून देतो राज्य हवे तर तेही देतो पण कृपा करून दुःख करू नको ब्राह्मणाने त्यांची पत्नी परत आणून घ्यावी असा हट्ट धरला त्यावर भद्राई म्हणाला तुला हवी असल्यास मी माझी पत्नी दान मानून तुला देतो त्याचे तत्व पाहण्यासाठी ब्राह्मण म्हणा ठीक आहे तू मला कीर्ती मालिनी दान म्हणून दे भद्रायुने त्या ब्राह्मणाला कीर्ती मालिनी संकल्पपूर्वक दान दिली दानविधी पूर्ण होताच ब्राह्मण कीर्ती मालिनी सह अदृश्य करत त्यानंतर भद्रायुने अग्नी प्रदीप्त केला आणि सर्व सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केली श्री गुरुचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या व शंकराचे ध्यान करून दुरू सर्वाधिष्ट मंत्राचा जप करून तो अग्नीत उडीत टाकणार तो अग्नी पारत फेतला आणि त्यातून तुम्ही चंद्र मोडी ईश्वर पार्वती सह हो प्रगट झाला दशभू शंकर आणि भद्रायुला आलिंगन दिले व म्हटले वत्सा तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे तुला काय हवे ते मागून घे भद्रायुनी ब्राह्मणाची पत्नी परत आणून देण्याविषयी शंकरात विनंती केली तेव्हा शंकराने तो वाघ ते ब्राह्मण दाम्पत्य ही सर्व आपली माया असल्याचे सांगून भद्राईला कीर्ती मालिनी परत दिली ते पाहून भद्राईने शंकराला वंदन केले या प्रसंगी देवानेही पुष्पवृष्टी केली शंकर आणि के के भद्राई पुन्हा वर मागण्याविषयी सांगितले भद्राईने वज्र सुमती पद्मावर आणि त्यांची पत्नी यांना कहिला तर तुझ्या त्यांनी तर अक्षय स्थान दे आता वर मागितला शंकर आणि कीर्ती मालिने त्या हो। वर मागण्यास सांगतात तिने आपली माता तिमतिनी व पिता चित्रागंध यांच्यासाठी तुम्ही पत्ता मुक्ती मागितली त्यांनी मागितलेले वरदान देऊन शिव पार्वती अंतर्ज्ञान पावी भद्राईने उत्तम राज्य केले शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्ती माडीने व भद्राई याचे माता पिता पद्मावर कर वैश्य व त्यांची पत्नी तसेच पुत्र सिने या सर्वांना दिव्य विमानातून पहिल्याच पर्वताला नेले ने भद्राई व कीर्ती माडीने या यांनाही निज स्वरूपात विलीना करून घेतल्या अशा प्रकारे अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला हे भद्राईच्या आख्यान नियशदायक व आयुष्य वाढवणारे आहे हे श्रद्धेने ऐकले व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो सर्व प्रकारे कल्याण होते या अध्यायाच्या नित्यपटनाने ठरलेला यश नीत व कीर्ती होते भद्रायू अख्यानाचे पुण्य आगरे यातील पद्यरत्न ही बिल्बदलित आहे की शंकराला भावभक्तीने वाहतात ते या भव सागरातून सुखरूप ठरून जातात भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत ते याला पारायण भूपी प्रदक्षिणा खातात त्यांना ते उमानात भाव बंधनातील पठनाने यश विजय मुक्ती दासे मुक्ती व शिव कृपा होईल तर असा हा आठवा शिवलीला अमृताचा अध्याय होता व्हिडिओ आवडला आपल्या व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब तर धन्यवाद स्वामी समर्थ विजय स्वामी होतो